पागाच्या अगोदर ऑपरेशन थिएटरमध्ये ऑपरेशन होतं पागणाऱ्याचा. पागी बघा, आऱ्यातलं बादशाह आहे. चला, हाताला खड्डा पडलाय तरी पागायला चाललाय.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Deep Shivalkarमध्ये. तर मी आहे आज आरे समुद्रकिनारी आणि माझ्या मागे तुम्हाला स्कायफ्लाय पाहायला मिळेल आणि माझ्या मागे तुम्हाला आरेचा समुद्र पाहायला मिळेल. तर आज आलो आहोत आपण पागोली मारायला. पागोली मारून आपण आज मासे पकडणार आहोत. तर माया पाठी तुम्हाला राजू दिसत असेल आणि मेन पागणार आपला पाण्यात गेलेला आहे राम शिवलकर. तर बघूया आज आपल्याला पागोलीमध्ये काय काय भेटतंय. तर फ्रेंड्स, आपल्याला समोर पर्यटक पाण्यात पोहताना पाण्याचा आनंद घेताना दिसतील आणि समोरच आपल्याला आरेतील पाग मारण्यात किंग असलेली लोक पागताना दिसतील. हे आहे आरे या गावचा समुद्र किनारा. तर रामागानी पागोला मारून राजूच्या हातात दिला नाही. आता दुसरा पागोला मारण्यासाठी रामागा आता पुढे जाते. असा पागोला बदलत राहायला लागतो. आता ज्या राजूच्या हातात पागोला आहे ते जर मासे असतील तर राजू पागोला घेऊन किनारी येईल आणि मासे काय असतील ते सोडून परत पागोला घेऊन जाईल रामागाकडे. अशी आदला बदली पागोल्याची होत असते. तर असा जीव धोक्यात टाकून पाग मारून मासे पकडले जातात. किंवा इतर पर्यटक असेल तर ह्याच्या पुढे गेला तर पाण्याचा करंटने तो वाहून जाईल, एवढा पाण्याला करंट आहे. काही पर्यटकही अतिपाना करताना आपल्याला दिसतील किनाऱ्याला. तर राजूनी पागोला आणला नाही, पागोल्यामध्ये भरपूर मासे दिसतात आपल्याला. बोयटा आहेत सगळी, बघूया आपल्याला किती बोयटा भेटलेत पागोल्यामध्ये. राजू कपचा कपचा काय कपचा, अरे वा. तर आपल्याला बोयटा पाहायला मिळत आहेत, भरपूर बोयटा आहेत. पाणी येतं इकडे, वर घे जरा, अजून पाणी येतं इथं, थोडं वर घे.
अजून एक पागोला आणायला पाहिजे होता ना. हा, भरला तो पण वाटतं. यांचे पण भरले पागले. मस्त पीस आहेत रे एकदम. बघ मोठे आहेत, मीडियम साईज आहे, मोठे नाही मीडियम आहे. मीडियम आहे ना, तो थोडा छोटा आहे. याला पण कपच्याच आहे. <laughs> एक नंबर रे. अजय शिवलकरचा पागला तर फुल भरलाय बोयटानी. बोयटांचा पाऊसच पडतो इकडे. भरला पागला पूर्ण. अरे वा, पूर्ण पागोला आपल्याला भरलेला दिसत आहे बोयटानी. जवळ नको करू. पॉकेट उलटा मारत जा, उलटा मारत जा. पॉकेट पॉकेट उलटा मार, असा उलटा मार, पडत जातील. मार. आता झालास काय?
काय मगाशी आलं.
बस.
मार पलटी डायरेक्ट. हा पलटी मारत जा. हा एकदम एक नंबर पीस आहे, जबरदस्त. पावसाळी इतर समुद्राच्या किनारी आपल्याला टिपलॉन पाहायला मिळेल, पण आरे समुद्र आणि आरे खाडी ही वर्षाच्या 12 महिने आपल्याला खेकडे आणि मासे देते. इतर खाड्याही देतात, पण आरेचा रेकॉर्ड जरा चांगला आहे. यात बोयरा पाहायला मिळतात आपल्याला. आऱ्यातले सर्व पाग मारणारे आहेत, ते एक्सपर्ट आहेत पागण्यात. आणि पावसाळी अशा तुफानी हंगामात पाग मारणं म्हणजे भरपूर मुश्किल असतं. भरला पागला? अरे वा, पायगुण चांगला आहे चिट्याचा. अहो पडला मागे. अरे अरे जल्ला साईज बघ काय आहे, एक नंबर. हा नवीन आहे. चला पागला भरलाय पूर्ण, एक नंबर आहे. सगळे मोठे आहेत. इकडे गुतलाय, थांब फील. तर एक दोन पागोल्यात आपल्याला अर्धी जाबरी बोयरा भेटल्यात. आणि गोष्ट अशी झाली आहे की दोघे दोघे काका पागणारे आहेत आणि सोडवणारे दोघेच आहेत. मध्येच व्हिडिओ सोडून पागोल्यातना बोयटा बाहेर काढायला लागतायत. पागणाऱ्यांची अशी गत झाली आहे की सोडवायला माणसं नाही आहेत. हा, दोन दोन तीन तीन माणसं लागतात सोडवायला, एवढा बोयट आहे. धांदल उडाले सगळे. व्हिडिओ करता करता धांदल उडत आहे, एवढा बोयरा आहे. सोडवणारे कमी पडतायत. इकडनं एक पागला, इकडनं एक पागला सोडून झाला की दुसरा पागला भरून येत आहे. हो हो, ते नाही तुटत, भरून आणला नाही. चिट्याची पण धावपळ झाली, इथून तिथून तिथून इथून पागले घेऊन चालली आहे. एक पागला भोयराने भरून आला की दुसरा पागला <laughs> सोडवायला मुश्किल झाली, अशी बोयरा आहे तिथे.
जरा पागी थैशी हय आले कल्लो पण नाही का थंय होते फटशे हय आले. इथे पागल्याला कचरा आपल्याला पाहायला मिळेल, पण बोटा पण आहेत त्यात. कचरा जाम आहे ना कचरा. <laughs> आपलं पागी अजून पाण्यातच आहे. त्यामध्ये पण बोयटा आहेत, बघूया. आत्ताच्या पागोलीतली अगोदरच्या पागोलीत फरक एवढाच होता की अगोदरच्या पागोलीत आपल्याला कचरा कमी होता आणि आत्ताच्या पागोलीत आपल्याला कचरा भरपूर पाहायला मिळेल. बोयटा तेवढीच आहेत, फक्त काय 400-500 मीटर इकडून तिकडून नाचायला लागतो. तर फ्रेंड्स आपल्याला बोयटा पाहायला मिळतील, पूर्ण पागोली भरून बोयटा येत आहेत. तर मी जरा व्हिडिओ स्टॉप करून बोयटा सोडून घेतो, नंतर आपण पुढे कंटिन्यू ठेवूया. फ्रेंड्स थंय जर आपल्याला 7-8 जण जर थंय दिसत आहेत, थंय सर्कस चालू असतात, सर्कस. जर आपण बोय उरालं नाही की लगेच मागणं येऊन पागोला मारून मोकला होता. त्या सर्कस चालू असता, एकावर एक सरस. आणि ही जी आपल्याला बीच दिसतो हा आरे बीच आहे, समुद्र किनारा. समोर जो डोंगर दिसतोय तो मिर्या बंदर, भारतीय शिपयार्ड आहे. आणि एकदम आपण ह्या बीचच्या कडेला लास्टच्या टोकावर बघाल तर कालबादेवी आहे, खाडी आहे पूर्ण आतमध्ये, जी साखरतल होऊन आतमध्ये जाते आडी वगैरे करत. तर बोटं कमी झाली आहेत, इकडे इकडे फिरावं लागतो, कधी त्या बाजूला जायला लागतो, कधी ह्या बाजूला जावं लागतो. पागोला मारत मारत आपल्याला इथून तिथून नाचावं लागतो. काय जास्त काय बोयरा नाही आहेत ह्या पागोल्याला. पागोला मारताना सगळीकडे लक्ष ठेवून राहायला लागतो. थोडा आपण बोईट उडाला तर लगेच पागला मारायला लागतो. तर हे दोन्ही पागोली मारणारे आहेत ते आजूबाजूला आहेत, एकदम जवळजवळ आहे. पण बोईट उडाला की कोण पहिला पागोला मारेल सांगू नाही शकत. अशी इथे सर्कस चालू असते, एक प्रकारे शर्यत बोलला तरी चालेल. तर अशी पागोली मारण्याचा सीझन हा पावसाळीच येतो, जून महिन्याच्या एंडिंगला. भरपूर बोयटं इथं आपल्याला मिळतात. बोयटं, अजून भादवी, शितूक, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला मोठे मोठे मासे आपल्याला पागोल्यात पाहायला मिळतील. पण आता तर फक्त बोईटच आपल्याला पाहायला मिळत आहेत. भादवी जास्त असतात. बोईटचा जो मोठा मासा असतो एकदम मोठ्या साईजचा, त्याला भादवी बोलतात. रत्नागिरीच्या भाषेत जरा वेगळा नाव असेल, रायगडमध्ये त्याला भादवीच बोलतात. आता जो रामाकाका आहे तो कंबरभर पाणी आहे, पण लाटा एवढ्या असतात की डोक्यावरनं जातात. असा तुफानी पागोली मारून मासे पकडण्याची परंपरा आपल्याला कोकणातच पाहायला मिळते. पागी भरपूर टायमानी आता पाग मारायच्या तयारीत आहेत. अर्धा पाऊण तास जास्त आला. बघूया पाग मारून आता बोयटा भेटतात काय. दोघांनी पाग मारले नाहीत, काकांनी पण मारली, सम्यानी पण मारली. पाणी लागला भरपूर. शाळेत नाही गेलोस? सकाळची होती. हा माझ्या भावाचा पोरगा आहे सम्या शिवलकर, समीर शिवलकर. शाळा शिकून खेकडे व पप्पांना मदत करायला येतो बोयरा सोडवायला. कचरा जाम आहे ना?
होय.
कितवीला होता तू?
आठवी गेलो.
नाव काय?
मी सगळं शिवाय.
स्मित समीर शिवलकर, शिवलकरवाडी. अरे खेकड्यांना गेला होता रात्री?
रात्री नाही.
हा, पप्पा गेला होता सकाळी.
गेलो होते.
तू शाळेत गेला असशील ना?
होय.
जाम कचरा आहे. जो आता पागला मारला होता त्यात आपल्याला एवढी बोयरा भेटली आहेत. कचरा पण तेवढाच आहे त्यात. तर परत पागोला मारला नाही, सगळे पागे एकत्र झालेत. तर परत पागोला मारला ना, त्यामध्ये किती भेटते ते बघूया, कारण पागोलेमधले बोयरा सोडवायला लागतात, त्यामुळे व्हिडिओ आपला थोडा मागे पुढे होत आहे. पागोलीमध्ये आपल्याला 5 बोयरा भेटले आहेत आणि अगोदरची आपली जी जाबरी आहे ती भरली आहे पूर्ण, जागात नाही शिल्लक राहिले. आणि आता हे दुसऱ्या जाबरीत जातील, त्या 5 आहेत, 5 पीस जातील त्यामध्ये. प्रगती शिवलकर आणि अक्षता शिवलकर ना, पग्या कालवांमध्ये एक्सपर्ट आणि चिट्या बोयटांमध्ये एक्सपर्ट. कालबादेवीत ना आर्यामध्ये पागायला आलेला आहे. नाव काय तुझं पूर्ण? हर्ष रवी शिवलकर, कालबादेवी ना? ही जाबरी दाखव. हे आता जे 3 पागोल्याची नाही, आता जे 3 पागोल्याची, ते जे अर्धी ह्याच्यात टाकलीस वाटतं. हे बघा, 1.5 पागोली आपल्याला बोयटा भेटली आहेत. फक्त दोन तास पण नाहीत, 2 तासात आपल्याला पाण्याच्या ओठावर एवढी बोयरा भेटलीत. हा कधी आला? साहिल कधी आला? साहिल आटपल्यावर आला वाटतं. काकाच्या पागोलीमध्ये पण आहेत 7-8. आणि हा जो पागला असतो याला हा पॉकेट असतो, म्हणजे बोयटा ही ह्या पॉकेटमध्ये राहतात, त्यांना बाहेर पडता येत नाही. म्हणजे त्याचा पॉकेट आहे. चला बर्फाना जायचं आहे, बर्फाना बोयरा पण बर्फात मारायची होती म्हणून आलोय. बर्फात बोयरा मारू आणि परत पागाला जाऊ. तर फ्रेंड, लंच टाइम नंतर आपल्याला परत एवढे बोयरे भेटलेत.
सागरने साहिल बसलेत. सागर आत्ता झालाय, साहिल पागून झालाय. चिट्ट्या काय करताय बघून येऊया आपण तोपर्यंत. झाला सोडून.
तर लंच टाईम नंतर बोईरे अजून वाढले आहेत दुपारनंतर. आताची जरा साईज पण मोठी आहे, छोटे पण आहेत, मिक्स आहेत सर्व. दुपारनंतर अर्धा पाणी वाटल्यानंतर जरा
जास्त बोयरे भेटायला लागलेत. किती बोयरे आहेत? फक्त 4, 4, 5, 6.
तर अशा पद्धतीने पॉकेटामध्ये ती बोईरं अटकली जातात आणि अशी सोडवायला लागतात. इझी सोडली जातात ते, कारण त्यांना तीनच काटे असल्यामुळे जास्त अटकत नाही.
आणि जी जाली असते ती स्पेशल त्याचीच आहे, त्यामुळे काटे जास्त अडकण्याची शक्यता कमी असते. काकाचा दुसरा पागोला आलाय, तोही भरून आणलेला आहे. जास्त नाहीत ना याच्यात. तर ही आहे कोकणी पारंपरिक पागोली मासेमारी. ह्याला काय बोलतात तुमच्याकडे?
सावजी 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 सावजी.
साऊज साऊजी.
त्या पांढरून फोटो काढूया.
तर आज चिट्याची ड्युटी लागली आहे बोयरा सोडवायची. चिट्या संध्याकाळपर्यंत ना? किती वाजता जाल घरी? 5 वाजता, 6 वाजता. बघ्या का घरी घरा विकायला? व किल्लोवर जातात ना? किल्लोवर जातात ना? मग ती विकायला का जाते? विकायला परवडतात, विकायला जास्त पैसे भेटतात ना?
तर पग्या गेली पुलावर मासे विकायला. आर्याचा पूल आहे छोटा, तिथे सर्व खेकडी आपापल्या घरातून जी मच्छी भेटते ती विकायला बसतात बायका आणि छोटे छोटे मुली पण असतात. आपला श्रीवर्धनमध्ये जीवना कोळीवाड्याला चिमणी बाजार आहे, तसाच यांचा छोटासा बाजार आहे मच्छीचा. कालवे, खेकडी, खाडीतील प्रसिद्ध मासे आपल्याला आर्याच्या छोट्याशा ब्रिजवर पाहायला मिळते. आर्याचे दोन ब्रिज आहेत, एक मोठा ब्रिज आहे बीचचा आणि आरेगावचा एक छोटा ब्रिज आहे. तर त्या ब्रिजवर आपल्याला हे असे मासे, ताजे ताजे मासे मिळतात. कालवे मिळतात, खेकडी मिळतात, ताम, गोबरे हे खाडीतील प्रसिद्ध मासे आहेत, ते आपल्याला त्या बीचवर मिळतील.
कचरा जाम आहे ना, कमी झाला ना कचरा का आहे? आहे ना.
ही लक्ष काकाची जाबरी आहे. एक जाबरी विकायला नेली पगीने आणि ही एक जाबरी आहे.
पूर्ण भरलेली आहे. आणि दुसऱ्या
अजून एक पागोला आला लक्ष काकाचा, पूर्ण भरलेला आहे तो पण. त्याच्या आधी हे एवढे बोयरा भेटले होते. ह्या जाबरीत पण आपल्याला बोयरा पाहायला मिळतील.
या जाबरीत पण बोयरा आहेत.
हा एक पागोला भरून आणलेला आहे लक्ष काकाचा.
तर फटाफट आपल्याला पागोला साफ करून फ्री करावा लागतो. तोपर्यंत दुसरा पागोला येतो,
तोपर्यंत आपला हा पागोला फ्री करायला लागतो. तो पागोला लागी तो पागोला फ्री करून ठेवावा लागतो. बोयरांचं जास्त टेन्शन नसतं, कारण बोयराचे काटे जास्त करून जालीमध्ये अडकत नाहीत.
फक्त कचरा साफ करायला लागतो, बोयरा फटाफट निघतात.
पॉकेट असतो पागल्याचा खाली, खालच्या तलाला, त्यामध्ये ती बोयरं अडकून राहतात. जर काटेरी मासा असेल तर भरपूर गुंतागुंतीचा काम असतो. बोयरांना कसे तीनच काटे असल्यामुळे जास्त गुंतागुंती नसते.
फ्रेंड, बोयरांचा सीझन जून जुलै इथपर्यंत असतो. त्यानंतर इतर वेगवेगळे मासे भेटतात. आणि आज तर पूर्ण तुफान पागोली मासेमारी झाली आहे. तुम्हाला या व्हिडिओ मार्फत तुम्हाला पाहायला मिळेलच. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच की कशी मासेमारी करतात पागोलीनी. भरपूर धमाल मासेमारी झालेली आहे.
भरपूर टायमाने रामागाचा पागोला आला आहे. तर त्या पागोल्यात काय भेटतं बघूया.
तर माझ्या बरं माझे दोन आणले. घरी चाललास? जेवलोस नाही? जा जेवून ये. 17 ते 18 पागी एकाच ठिकाणी पागतायत, आपल्याला पाहायला मिळेल. 17 ते 18 पागी एकाच ठिकाणी पागून बोयरा मारतायत. आणि इथे मेन म्हणजे सर्कस चालते, शर्यत, शर्यत एक प्रकारे शर्यत. बोयरा उडाला की आजूबाजूचा जो कोणी असेल तो पहिला पागोला मारेल त्याला ते बोयरा मिळतात. कधी कधी दोघांची सोबत पागोल्या पडून एकामेकात गुंतले जातात. लक्ष्या काकाचे रपारप पागोल्या येते धरून. रामा काका पण ब्रेक घेण्यासाठी मला वाटतं येत आहे.
शिरवे शिरवे, आपल्याकडे भादवी बोलतात, भादवी. तर एक नंबर साईज आहे भादवी. तर हा एक पीस तरी मला वाटतं 700-800 रुपयाचा असेल है ना?
हो.
आणि तो 500 रुपयाचा म्हणजे झाला 1200-1300 रुपये लेवल, जर गिऱ्हाईक चांगला भेटला तर.